बेडग येथे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. शुभेच्छा देण्यासाठी सर्वपक्षीय नेत्यांची हजेरी. जिल्हा सहकारी बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. मिरज तालुक्यातील बेडग येथे बाळासाहेब होनमोरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अभिष्ट चिंतन सोहळा आघाडीतील सर्व पक्षांच्या वतीनं आयोजित केला होता. यावेळी मिरज विधानसभा क्षेत्रातील सर्व पक्षांच्या नेत्यांनी उपस्थित राहून बाळासाहेब होनमोरे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी शैलजा भाभी पाटील, किशोरदादा जामदार, करण जामदार, संजय मेंढे, शिवाजी दुर्वे, आनंदा देवमाने, निरंजन आवटी, संदीप आवटी, दिनकर पाटील, दिलीप बुरसे, भास्कर शिंदे, प्रसाद मदभावीकर, अमरसिंह पाटील, दादा पाटील, BK Patil, Suresh Kolekar, Ashok Patil, Pravin Salunkhe, Gajanan Yadav यांच्यासह राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. बाळासाहेब होनमोरे हे जिल्हा नियोजन समिती, जिल्हा दुष्काळ आढावा बैठकीत किंवा पालकमंत्र्यांच्या बैठकीत शेतकरी आणि सर्वसामान्यांचे प्रश्न ठामपणे मांडतात. इतर वेळी शांत असणारे आणि नंतर बोलणारे गरीब बाळासाहेब सामान्य जनतेसाठी मोठे आक्रमक होतानाही पाहिले आहेत. अशा या बाळासाहेबांचा भविष्यकाळ चांगला आहे. त्यांच्यामध्ये नेतृत्वाची क्षमता आहे. ते धाडसी निर्णय घेतात. भविष्यकाळात तुमच्या सगळ्यांच्या मनातील संधी आपण त्यांना देऊ, असं विशाल पाटील यांनी आश्वासन दिलंय.
पूर्व भागाचे सर्व अडचणींवर धावून येणारे, कार्यकर्त्यांवर प्रेम करणारे, आपल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेचे दुसऱ्या टर्मचे आमचे सहकारी संचालक माननीय बाळासाहेब होनमोरे साहेबांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित असलेले सर्व मिरज तालुक्याचे सर्व प्रमुख मतदारसंघाचे नेते, कार्यकर्ते, या ठिकाणी मिरज तालुक्याच्या विधानसभा मतदारसंघाच्या प्रत्येक गावातून आलेले अगदी निवडक प्रमुख प्रमुख कार्यकर्त्यांच्या सोबत आलेले त्यांचे सगळे ग्रामस्थ, सहकारी, मतदार बंधू भगिनीनो, सर्वात प्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं मी आपल्या लाडक्या बाळासाहेब होनमोरे साहेबांना खूप खूप लाख लाख शुभेच्छा देतो.
स्टेजवरची गर्दी कमी करायची.
त्यांनी शतायुषी व्हावं, अगदी आरोग्यदायी त्यांचं जीवन असावं, त्यांचं सोबत वहिनी पण आहेत, त्या दोघांचं जीवन पुढील वाटचाल चांगली असावी ही ह्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. त्यांच्याकडून अजून खूप लोकांची कामं होणं त्यांच्या नशिबात आहे. जनसामान्यांच्या कामासाठी ते धावून जातात.
कुठलाही कार्यकर्ता त्यांना हक्काने बोलवू शकतो. त्यांच्याकडे येताना किंबहुना त्यांच्याकडे रागाने बोलताना सुद्धा त्यांना कुठल्याही पद्धतीची भीती वाटत नाही. एक आपला माणूस, एक गरीब कुटुंबातला, सामान्य लहान गावातनं जन्म घेऊन लोकांच्या कामातनं पुढे आलेला एक कार्यकर्ता म्हणून त्यांची जी ओळख आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे प्रत्येक जण येत असताना अगदी आपलेपणाने येते. जिल्हा मध्यवर्ती बँकेत माझ्याबरोबर ते संचालक झाल्यामुळे माझा निम्म्याहून जास्त बोजा ह्या पूर्ण पूर भागातल्या कार्यकर्त्यांचा त्यांनी आपल्या अंगावर घेतला आणि त्यामुळे मलाही जिल्हा बँकेत काम करत असताना सोपं झालं, कारण जनसामान्यांची लहान सहान कार्यकर्त्यांची कामं ही बाळासाहेब त्यांच्या पद्धतीनं त्या ठिकाणी सोडवत होते, कामाला मार्गी लागवत होते. जिल्हा मध्यवर्ती बँकेत काम करत असताना मी पाहिलेलं आहे की ते सत्ताधारी म्हणजे जिल्हा बँकेत सत्ताधारी चेअरमन हे राष्ट्रवादीचे आहेत, बाळासाहेब हे राष्ट्रवादीचे जरी असले तरी मी सत्ताधारी आहे आणि मी सत्ताधाऱ्यांविरुद्ध कसं बोलायचं हे न तमा करता प्रत्येक बैठकीत शेतकऱ्यांच्या विषयासाठी उभारून पोट तिडकीनं चेअरमनांशी भांडून भरपूर निर्णय ह्या ठिकाणी त्यांनी करून घेतले. शेतकऱ्यांचा जो जुन्या कर्जांचा OTSचा मुद्दा होता तो आम्ही ज्यावेळी मांडला त्यावेळी मला खूप मोठी साथ ही बाळासाहेब होनमोरेंनी दिली आणि त्यामुळे आज शेतकऱ्यांच्या जिल्हा बँकेच्या कर्जाचं OTSची योजना भारतात पहिल्यांदा सोसायटी मार्फत दिलेल्या कर्जाची OTSची योजना ही कुणी राबवली असेल तर जिल्हा मध्यवर्ती बँकेने राबवली आणि त्यात प्रामुख्याची भूमिका माझ्या सोबतीनं बाळासाहेब होनमोरेंनी घेतली आणि त्यामुळे अशा माणसाबरोबर काम करताना मलाही आनंद होतो. काही निर्णय राजकारणाचे जाहीर व्यासपीठावर बोलता येत नाही, पण काही धाडस करावा लागतो त्या त्या वेळेला. जिल्हा बँकेची निवडणूक असेल नाही तर आता झालेली लोकसभेची निवडणूक असेल, काही निर्णय हे धाडसाने घ्यावे लागतात ते त्या त्या वेळेला. शेवटी आज अल्पसंख्याक समाजाचा माणूस तरी सुद्धा धाडसानं ते ते निर्णय घेतात, ही त्यातनं त्यांची एक क्षमता, लिडरशिपची, नेतृत्वाची क्षमता दिसून येते आणि त्यामुळे त्यांच्या भावी वाटचालीस त्यांनाही असेच किंवा ह्याच्याहून चांगले नेतृत्वाच्या संध्या मिळत राहो आणि ते मिळवण्यासाठी आम्ही सुद्धा त्यांच्यासाठी प्रयत्नशील असणार ही या ठिकाणी त्यांना ग्वाही देतो. पुन्हा एकदा तुम्ही सगळ्यांनी अगदी उत्साहाने माझा इथं स्वागत केलं, माझ्या सुद्धा शुभेच्छा दिल्या. आता काय 2-3 दिवस राहिलेले आहेत गुलाल उधळायला, गुलाला 100% आपलाच आहे हा मला विश्वास आहे, कारण तेवढ्या ताकदीनं तुम्ही सगळ्यांनी काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे 4 तारखेला पुन्हा आपण ताकदीनं सगळेजण एकत्र बसूया या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा होनमोरे साहेबांना मी शुभेच्छा देऊन त्यांची रजा घेतो. नमस्कार.
Bureau report, SBN Marathi, Miraj.